संदीप जाधव आहे मी आता चौथीत शिकते माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पिंपरी आहे माझ्या वकृत्वाचा विषय आहे शिक्षणाचे महत्व माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कोणाचे हस्ताक्षर होत नाही पण लाचारीने कोणापुढे आता मस्त काही होत नाही पण लाचारीने कोणापुढे आता मस्त काही होत नाही अशा गोष्टी शिक्षणच करू शकते

नमस्कार माझा त्याला सांगितले की शिक्षण आहे ते पिल्यावर माणूस गुरुगुराशिवाय राहत नाही राणी लक्ष्मीबाई ताराबाई अहिल्याबाई लता मंगेशकर आपल्या देशाच्या यशस्वी

वी सी पाषाणात तुलने होती गुंडासी दोन करणाऱ्या ऐतिहासिक रम बेबी अवसर जे ती

करायचे अजूनही हे प्रकार कमी झाले नाहीत जसे कंपनी तिचे प्रॉडक्ट करते तसे स्त्रियांना

<laughs> yeah. Expression.